रंगातील आपण उत्पादन घेतो.
कृषक नावाचं हे एक्झिबिट हे राजेंद्र पवार आणि प्रोफेसर नलावडे यांच्या दोघांच्या प्रयत्नातून हे दर दोन वर्षांनी होतं.
सिल्वर सिल्वर कलर असेल, रेड कलर असेल.
एक अप्रतिम शेतकऱ्यांसाठी एक उत्सव आहे खरं तर.
या ठिकाणी आपण फार्म ऑफ the future जे आहे संकल्पना I O T, sensor base आणि रोबोट याची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहोत.
काही खऱ्या अर्थाने ए I तंत्रज्ञानावर आधारित ऊसाचं नवीन पीक यावर्षी घेण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यासाठी न- उत्पादन वाढीसाठी हे पीक नक्की हे ठरणार आहे.
या ठिकाणी सिल्वर म्हणजे
काय काय सांगणार त्याच्याबद्दल?
आदरणीय पवारसाहेब आणि माननीय प्रताप पवार ह्या दोघांच्या संकल्पनेतून आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर ऑक्सफर्ड आणि मायक्रोसॉफ्ट यांच्याबरोबर एकत्र काम करून ए आयचा तंत्रज्ञानाचं it's a technical I mean सगळं हे जे तंत्रज्ञान, सायन्स, टेक्नॉलॉजी डिस्रप्शन आपण त्याला अनेक वेळा म्हणतो, तर ए आय हे डिस्रप्शन नसून त्याचा पॉझिटिव्ह उपयोग कसा होऊ शकतो ह्याच्यासाठी मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे प्रोफेसर जावकर ते आहेत बसलेले पुढच्या गाडीत, तर यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून एक अतिशय अप्रतिम असा प्रयोग आणि यशस्वी प्रयोग आज बारामतीत होता, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
पुढच्या बाजूला आपण आतमध्ये रोबोटच्या मदत मदतीने आपण जमिनीची मशागत, वीडिंग हे पाहत आहोत. भविष्यातील शेती ही रोबोट, I O T आणि कृत्रिम बुद्धिमत्ता याचा उपयोग करून आपण करणार आहोत.
ताई, या अ, उद्घाटनाला शरद पवार साहेब नव्हते, पवार साहेब आलेले नाहीयेत.
नाही, ते ह्याला येणारच नव्हते, ते साडेनऊलाच येणार आहेत मेन कार्यक्रमाला,
मुख्य सा- कार्यक्रमाला पवार साहेब उपस्थित.
त्यालाच येणार आहेत.
अ, खूप दिवसानंतर पवार साहेब आणि अजितदादा एकत्र येतील एका एका मंचावर असतात.
मध्ये पण आले होते ना कुठेतरी
नाही, अ, लोकसभा निवडणुकीच्या आधी ते एका कार्यक्रमात आले होते.
लोकसभेनं,
लोकसभा विधानसभा नंतर प- प्रथमच एकत्र येतात. तुम्ही पण
योगच आला नाही. दोन इलेक्शन्स होती, सगळे व्यस्त होते, त्याच्यानंतर आम्ही सेशनमध्ये व्यस्त होतो.
अ, मागच्या काही दिवसात दोनदा तुमचं अ, तुम्ही आणि अजितदादा समोरासमोर आलात. काल एका मंचावर देखील होता. अ, तुम्हाला भाषण करण्याची संधी दिली नाही, अ, जाणीवपूर्वक डावललं जात आहे असं म्हणलं जातं.
असं नाही हो, हे सरकारचा प्रोटोकॉल असतो, सरकार ठरवतं ना कोण भाषण करणार, सरकारी कार्यक्रम सरकार ठरवणार ना.
आपण ह्या दालनामध्ये खाली उतरून पाहायचं आहे. विनंती आहे की आपण खाली उतरायचं.
पण तुम्ही पण कार्यक्रमाला जास्त वेळ थांबला नाही.
नाही, प्रताप पवार माझे काका काल आले होते आणि मी आठ वाजता त्यांना कमिट केलं होतं मी त्यांना जेवायला भेटेन, त्याच्यामुळे मी आठ वाजता काकांना कमिट केलं होतं की मी जेवायला भेटणार आहे, त्याच्यामुळे मी गेले आठ वाजता घरी. आणि कार्यक्रम आज आज सहा ते आठच होता, त्याला उशीर झाला आहे.
अ, अ, ताई, सुनेत्रा ताई देखील आज या ठिकाणी आलेल्या आहेत, त्या कार्यक्रमाला असतील. खूप दिवसांनी एवढं कुटुंब अ, मोठ्या संख्येने एकत्र येतं.
असं नाही, मध्ये दुसरा काहीतरी होता कार्यक्रम त्याला, आणि सुनेत्रा पवारांची भेट होतेच ना पार्लमेंटमध्ये.
अ, आज भेट झाली, चर्चा झाली.
चर्चेला वेळ कुठे आहे? <laughs> गुड मॉर्निंग, अभी तो आठ बजे.
अ, ताई, बऱ्याच दिवसांपासून एक चर्चा होते दोन्ही पक्षांमधून सगळ्याच नेत्यांकडून की प- कुटुंब पुन्हा एकत्र यावं. अ, आज कुटुंब र- या कार्यक्रमाच्या निमित्ताने तर एकत्र येताना दिसत.
कुटुंबाचा आणि आमचा पॉलिटिक्सचा काय संबंध? पॉलिटिक्स is a professional जबाबदारी, लोकसेवा आहे. राजकारण म्हणजे काय नुसता कुडगाऱ्या नाही, लोकसेवा आहे. आम्ही सेवक आहोत इथे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.